हॅलो सगळ्यांना, आज मी बनवत आहे मेथीचं पिठलं. त्यासाठी मी असं कढीपत्ता, कोथिंबीर, कांदे, मेथी चिरून घेतलेली आहे, असे वाटाणे भिजवून ठेवलेले आहेत, हिरवी मिरचीचा पेस्ट, अद्रक लसूणचा पेस्ट आणि थोडीशी चिंच मी अशी भिजवून घेतलेली आहे पाण्यात. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता ही सगळी मी तयारी करून घेतलेली आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल मोहरीत टाकून तडतडल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदे, चिरलेली मेथी, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं तेलामध्ये टाकायचं आणि चांगलं त्याला 2 मिनिट वाफू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे शेंगदाणे. शेंगदाणे आणि वाटाणे आणि खूपच वेगळी टेस्ट येते याला. आता मी यामध्ये घालत आहे भिजवलेले वाटाणे. हे दोन्ही घालून आपल्याला एक 2 ते 3 मिनिट याला चांगलं वाफू द्यायचं आहे, कारण कांद्याचं कच्चं कच्चंपणा आणि मेथीसुद्धा चांगली शिजेल. आता यामध्ये टाकायचं आहे हळद. हळद टाकल्यानंतर आता मी यामध्ये टाकणार आहे चिंचेचं पाणी. ते मी गर काढून घेतलेलं आहे. मला थोडंसं आंबट आवडतं म्हणून मी यामध्ये घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाहीतर तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे चिंचेचं पाणी घातल्यानंतर याला अजून एक 2 ते 3 मिनिट उकळी येऊ द्यायची आहे, कारण त्याच्यानं खूपच टेस्ट इन्हान्स होतं. आता मी यामध्ये टाकत आहे हिरवी मिरचीचा पेस्ट. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही मिरची टाकू शकता. आता याला अजून थोडं वेळ वाफल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन. अशा प्रकारे मी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालून असं तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे पातळ. आता यामध्ये टाकत आहे मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं हे बेसनचं पीठ. तुम्ही हे बेसनचं पीठ थोडं पातळच करा, कारण यामध्ये घातल्यानंतर ते पटकन घट्ट होतं, म्हणून आधीच थोडं पातळ करून घ्यायचं आणि पटकन हलवायचं, नाही तर तो घट्ट होऊन जाईल. अशा प्रकारे पटकन हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर पिठलं घट्ट हवं असेल तर तुम्ही पाणी घालू नका. मला अजून थोडं पाणी घालायचं होतं, कारण मला मीडियम ह्याची कन्सिस्टन्सी हवी होती. अशा प्रकारे यामध्ये पाणी घालून ह्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे थोडंसंच हाफ चमचा साखर किंवा गुळही घालू शकता, कारण यामध्ये मी चिंच वगैरे टाकले, त्याला बॅलन्स करण्यासाठी थोडंसं साखर टाकायचं आहे. आता बघू शकता त्यामधले वाटाणे शेंगदाणे असे शिजले आहेत. असे याला उकळी येऊ द्यायची आहे 1-2 मिनिट. त्यानंतर तुमचं पिठलं रेडी गरम गरम भातासोबत.